पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत साडेतीनशेव्या शिवराज्याभिषेक वर्ष तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरातून शिवराज्याभिषेक चित्ररथयात्रा काढण्यात आली. या यात्रेची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पूजन करून करण्यात आली. पुढे मार्गस्थ झाली. त्यानंतर नाथकोट मैदानामध्ये गोल रिंगण करून सदरची यात्रा पुन्हा सोलापूर विद्यापीठाकडे मार्गस्थ झाली. चित्ररथ यात्रेमध्ये शहरातील विविध महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाबाई तसेच महाराणी येसुबाई असे विविध वेशभूषा करून शिवकाळातील आठवणींना उजाळा दिला. तत्पूर्वी चित्ररथ यात्रेमध्ये शहरातील विविध कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी तलवारबाजी, लाठीकाठी असे मर्दानी खेळ सादर केले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा जयघोषणांनी सारा परिसर दणाणून सोडला होता. याप्रसंगी शहरातील विविध वरिष्ठ कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. यात्रा मार्गावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
हर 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 हर. हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी जय शिवाजी!
जय श्रीराम.